मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर अमरावती शहरात झळकतात. राज ठाकरे सध्या दोन दिवसाच्या अमरावती दौऱ्यावर आहेत. विदर्भातील विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी शहरात ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आले. राज्याच्या गृहमंत्र्यांना धोका आहे, त्यांना केंद्र सरकारनं झेड प्लस सुरक्षा द्यावी असं उपरोधिक वक्तव्य आमदार रोहित पवारांनी केलंय. एक महिला थेट फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर राडा घालते, गृहमंत्र्यांची ही अवस्था असेल तर सर्वसामान्यांची काय परिस्थिती असेल असा टोलाही रोहित पवारांनी लगावला.
एका व्यक्तीने राडा घातला. देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे काही नेम.
सोलापुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. राजन पाटील यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेवर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसंच त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आल्यानं उमेश पाटील आक्रमक झालेत. राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून केंद्रीय निवडणूक आयोगानं मुंबईत बैठक घेतली. यात दोन्ही शिवसेना, भाजप, काँग्रेस तसंच दोन्ही राष्ट्रवादी, मनसे आणि आम आदमी पक्षाचे सदस्य सहभागी झाले. यावेळी राजकीय पक्षांनी निवडणुकीसंदर्भात आपल्या भूमिका स्पष्ट केल्या, तसंच काही सूचनाही निवडणूक आयोगाला केल्या. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून तीन उमेदवार इच्छुक आहेत. राजेंद्र महाडिक, उदय बने आणि प्रदीप उर्फ बंड्या साळवी अशी त्यांची नावं आहेत. या तीनही उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. उमेदवारी कुणाला मिळणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं महायुतीत पंचवीस जागांची मागणी केली आहे. रासपच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली, त्यात पंचवीस जागा मागण्यावर पदाधिकाऱ्यांचं एकमत झालंय. तशी मागणी ही महायुतीकडे केल्याचं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलं. पूर्व विदर्भातल्या अठ्ठावीस पैकी बल्लारपूरसह चौदा जागांवर शिवसेना दावा करणारे शिवसेना ठाकरे पक्षाचे पूर्व विदर्भाचे नेते आणि माजी मंत्री भास्कर जाधव यांनी ही माहिती दिली. तसंच चंद्रपूर जिल्ह्यातल्या तीन जागाही शिवसेनेसाठी मागणार आणि कुठल्याही परिस्थितीत बल्लारपूरची जागा शिवसेना लढवणार असं ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते नाशिकमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं जाणार आहे. तर सारथीच्या विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन होणार आहे. तसंच बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळाही पार पडणार आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. मुंबई नाका इथे भुजबळ यांच्या संकल्पनेतून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक उभारण्यात आलंय. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी ते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला असतानाही भुजबळ नाशिकमध्ये जाणार आहेत. सिनेट निवडणुकीत ठाकरे पक्षाच्या युवा सेनेनं एबीव्हीपीचा दारुण पराभव करत सर्व दहा जागा जिंकल्या आहेत. राखीव प्रवर्गातील पाचही जागा युवा सेनेनं जिंकल्या. पाचही उमेदवारांनी सुमारे चार हजार मतांनी विजय मिळवला आणि एबीव्हीपीचा दारुण पराभव केला. तसंच खुल्या प्रवर्गातील सर्व पाच जागांवरही युवा सेनेचा झेंडा फडकला. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीचा विजय ही सुरुवात आहे. असाच विजय महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत मिळवेल असा विश्वास आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला. सिनेटच्या निकालातही अडथळे आणण्याचे प्रयत्न केल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला.
सिनेटच्या निकालानंतर मंत्री उदय सामंत यांनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. सिनेटमध्ये विजय मिळवला याचा अर्थ विधानसभा जिंकली असा होत नाही आणि तशा आविर्भावातही राहू नये असा चिमटा उदय सामंत यांनी आदित्य ठाकरेंना काढला. पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेचे कुलपती डॉक्टर विवेक देबराय यांनी पदाचा राजीनामा दिलाय. अजित रानडे यांना कुलगुरू पदावरून हटवण्याच्या निर्णयाला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. याच पार्श्वभूमीवर संस्थेच्या कुलपती पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नसल्याचं नमूद करत डॉक्टर देबराय यांनी कुलपती पदाचा राजीनामा दिलाय. यवतमाळच्या सत्ताधारी आमदारांकडून काँग्रेस पदाधिकाऱ्यांवर हल्ले होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. आमदार येरावार यांच्या घराजवळ काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांवर चाकू हल्ला झाला, त्यामुळे पोलिसांनी मुख्य सूत्रधारांपर्यंत पोहोचावं अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. शरद पवार यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. पोर्श कार अपघातातील जखमींना मदत करायची तर हा आमदार पोलीस स्टेशनला आरोपींना वाचवायला गेला असा आरोप शरद पवारांनी केला. तर आगामी विधानसभा निवडणुकीत यांना यांची जागा जनताच दाखवेल असा इशाराही पवारांनी दिला. पुण्यातील पोर्श प्रकरणात अपघात घडला त्या रात्री अल्पवयीन आरोपीचे वडील आणि भाऊ देखील दारू प्यायलेले होते. अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी त्याचे रक्ताचे नमुने बदलण्याचा घाट डॉक्टरांच्या सल्ल्यानं घालण्यात आला. पुण्यात आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः याबाबतची माहिती एका कार्यक्रमात दिली आहे. मुंबईत आज पश्चिम रेल्वेवर दहा तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. पश्चिम रेल्वेवरील गोरेगाव ते कांदिवली स्थानकांदरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम सुरू आहे. या कामासाठी शनिवारी रात्री बारा ते रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत ब्लॉक घेतला जाणार आहे. यामुळे अनेक लोकल रद्द करण्यात आल्या आहेत. काही लोकलच्या वेळांमध्ये बदल करण्यात आला आहे. एसटी म्हणजेच राज्य परिवहन महामंडळाच्या बस आता एल एन जीवर धावणार आहेत. एसटीच्या ताफ्यातील पाच हजार बसेसचं एल एन जी म्हणजेच द्रवरूप नैसर्गिक वायू या पर्यायी इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतर केलं जाणार आहे. कतार इथल्या किंग इलेव्हन या गॅस कंपनीसोबत याचा करार झालाय. सुरुवातीला नव्वद आगारांमध्ये एल एन जीचे पंप उभारले जाणार आहेत. कोल्हापूरचं अंबाबाई देवीचं मंदिर आज दर्शनासाठी बंद असणार आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवीचा गाभारा स्वच्छ केला जातोय, त्यामुळे भक्तांसाठी मंदिर बंद असेल. संध्याकाळी सात वाजेपर्यंत गाभारा स्वच्छतेचं काम सुरू राहणार आहे. लोणावळ्यातील कार्लागडावर नवरात्रोत्सवाची लगबग पाहायला मिळते. सध्या कार्लागडावर एकविरा मंदिराची डागडुजी रंगरंगोटी सुरू आहे. मंदिराच्या रंगरंगोटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. आपण नेहमीच समाजहित आणि देशहित डोळ्यासमोर ठेवून काम केलं, त्यामुळे यापुढे सुद्धा आपण समाज आणि देशासाठी चांगलं काम करण्यासाठी सोबत राहू असं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलंय. लोक आंदोलन न्यास संस्थेच्या कार्यालयाच्या उद्घाटनादरम्यान ते बोलत होते.
पागल लोग बहुत कम मिलते हैं.
सातारा नगरपालिकेनं महाराष्ट्रात डंका वाजवलाय. भूमी थीमॅटिक आणि माझी वसुंधरा अभियानात साताऱ्यानं राज्यात पहिला क्रमांक मिळवलाय. यामुळे पालिकेला दहा कोटींचं बक्षीस मिळालंय. सध्या पालिकेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
देहू नगरपंचायतीनं स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. देहूतील विविध शाळांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावल तालुक्यातील दहिगावमध्ये महिला बचत मेळाव्याचं महिला बचत गट मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात विविध बचत गटाच्या महिलांना सत्तावीस लाखांवर कर्ज वितरण करण्यात आलं. यासोबतच रक्त तपासणी, गट आरोग्य तपासणी तसंच महिलांच्या समस्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. बीडच्या धारूर तालुक्यातील असरडोह ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत एक ठराव करण्यात आला. विवाहानंतर जे ग्रामपंचायतीकडून विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळतं त्यासाठी एचआयव्ही टेस्ट करणं जोडप्याला बंधनकारक असेल. एचआयव्ही बाबत जनजागृती व्हावी तसंच हा संसर्ग टाळता यावा यासाठीच ग्रामपंचायतीनं हा ठराव केला आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच आहे. धरणात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फुटांनी उघडण्यात आले. त्यातून एकोणीस हजार क्युसेकनं कोयना नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. नाशिक शहरात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं. गंगापूर धरणातून अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाणी सोडल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ झाली आहे. पवन मावळमध्ये चांगला पाऊस होतोय, त्यामुळे दारुबरे इथे भातपीक जोमात आलंय. शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे भातपिकातील रातड गवत काढून टाकण्याचं काम सुरू आहे. यवतमाळमध्ये सीतादही पूजन करून कापूस वेचणीला सुरुवात झाली. सीतादही पूजनासाठी नवीन कापसाचा पाळणा करून त्यात गोपा निजवला जातो.
बाकीचं पाणी आणि जय माता लक्ष्मी समृद्धी
त्यानंतर नारळ फोडून दहीभाताचे बोने शेतात टाकून पूजा पूर्ण होते. चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी शेतकरी सीतादही पूजन केल्यानंतरच वेचणीला सुरुवात करतात.
हम्म वही मसाला भात. वही वही.
जळगावात कापूस आणि सोयाबीन पिकांसाठी अर्थसहाय्य योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यासाठी आतापर्यंत एकूण तीन लाख सात हजार शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. मात्र अजून देखील ऐंशी ते पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांची ई केवायसी झाली नाहीये. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलंय. मध्य प्रदेशच्या उज्जैनमध्ये भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. महाकाल लोक परिसरात गेट नंबर चार जवळ भिंत कोसळून दोघांचा मृत्यू झालाय तर चौघं जखमी झाले. जखमींवर उपचार सुरू आहेत. पाण्याच्या प्रवाहामुळे भिंत कोसळल्याची माहिती समोर आली आहे. कल्याणमध्ये म्हशींची तस्करी करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी तस्करीसाठी नेल्या जात असलेल्या वीस म्हशींची सुटका केली आहे. कोल्हापूरहून देवनारकडे ट्रकमध्ये कोंबून म्हशींची वाहतूक सुरू होती. चंद्रपूरमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागावर धाड टाकली. यावेळी दोन विस्तार अधिकारी आणि एका निवृत्त सहाय्यकाला पन्नास हजाराची लाच घेताना ताब्यात घेण्यात आलं. एका टायपिंग संस्थेला मान्यता देण्यासाठी या दोघांनी लाच मागितली होती. जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेट ठेवी घोटाळ्यातील मुख्य आरोपी बबन शिंदेला न्यायालयात हजर करण्यात आला. यावेळी संतप्त ठेवीदारांनी आक्रोश व्यक्त केला. बबन शिंदे विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या मल्टीस्टेट बँकेत मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातील नागरिकांनी गुंतवणूक केली होती. मात्र मुख्य आरोपी बबन शिंदे घोटाळा झाल्यापासून फरार होता.
इंदापूर तालुक्यातील डाळज नंबर तीनच्या उपसरपंचांना अतिक्रमण करणं चांगलंच महागात पडलंय. उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य विजय दत्तात्रय गलांडे यांचं सदस्यपद रद्द करण्यात आलंय. शासकीय जागेत अतिक्रमण केल्यानं जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी ही कारवाई केली आहे. कोपरखैरण्यामध्ये घरफोडी आणि चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. कोपरखैरण्यामधील सेक्टर एकोणीस आणि वीस फार्म सोसायटीमध्ये सुमारे चौदा लाखांची घरफोडी झाली होती. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्यात. तसंच या आरोपींवर डिझेल चोरीसारखे गुन्हेही दाखल आहेत. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरील जुन्या टोल नाक्यावर अंधाराचं साम्राज्य पसरलंय. जुना उर्से टोल नाका बंद करून स्थलांतरित करण्यात आला. मात्र जुन्या ठिकाणावरील सीसीटीव्ही कॅमेरे आणि लाईट बंद करण्यात आले. त्यामुळे अंधारात वाहन चालकांसह प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. सांगलीत विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत केंद्र सरकार विरोधात आंदोलन केलं. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले. केंद्र सरकारनं तातडीनं महामार्ग रद्द करावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेद अभियानांतर्गत हजारो महिलांनी मोर्चा काढला. विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आला. तीन ऑक्टोबरपर्यंत शासनानं आंदोलनाची दखल न घेतल्यास टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची तीव्रता वाढवून कामबंद आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिव्यांगांविरोधात केलेल्या वक्तव्याचा यवतमाळच्या उमरखेडमध्ये प्रहार संघटनेनं निषेध नोंदवला. दिव्यांग बांधवांनी दिव्यांगांना दोन टक्के राजकीय आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी केली होती. यावेळी त्यांनी बेताल वक्तव्य केल्याचा आरोप करत प्रहारनं उमरखेडमध्ये त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केलं. यवतमाळच्या बाभुळगावमधील तहसील कार्यालयावर महाविकास आघाडीनं जनाक्रोश मोर्चा काढला. शेतकरी, शेतमजूर, तरुण, घरकुल लाभार्थी अशा प्रश्नांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात मोदी सरकारची प्रतिकात्मक तिरडी यात्रा काढत बैलगाड्या हाकत शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात अवैध धंदे आणि निकृष्ट पद्धतीच्या कामांचा पाढा वाचत जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा ठाकरे गटाच्या वतीनं काढण्यात आला. शंभूराज गटाकडून प्रतिमोर्चा काढत उत्कृष्ट कामांची यादी दाखवण्यात आली. पोलिसांकडून मध्यस्थी करत देसाई गटाला थांबवण्यात आलं. जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारी कर्मचाऱ्यांसह शिक्षकांनी आंदोलन केलं. सर्व शासकीय कर्मचारी आणि शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी आंदोलक आक्रमक झाले. पुणे मेट्रोबाबतचं आंदोलन म्हणजे महाविकास आघाडीचा इलेक्शन स्टंट अशी टीका उदय सामंत यांनी केली आहे. स्टंटबाजी करून मतं मिळवण्याचा हा प्रयत्न आहे. पुणे मेट्रोचं उद्घाटन करण्याचा अधिकार मविआला नाहीये, तो फक्त महायुतीला आहे, अशी प्रतिक्रिया सामंत यांनी नागपूरमध्ये दिली आहे.
महायुतीनं जे काम केलेलं आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवारासमोर.
इंदापुरात शिवसेना उद्धव ठाकरे गटानं जलसमाधी आंदोलन केलं. निमसाखर पळस मंडळ या बंधाऱ्याची दुरुस्ती करावी आणि बंधाऱ्याचा वाहून गेलेला रस्ता पुन्हा निर्माण करावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. दरम्यान शरद पवार गटाचे अप्पासाहेब जगदाळे यांनी आंदोलनाला पाठिंबा दाखवला. गोंडगोवारी समाज बांधवांनी आमरण उपोषण स्थगित करावं, जेलभरो आंदोलन स्थगित करावं अशी विनंती सरकारनं आंदोलकांना केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात तीस तारखेला दुपारी एक वाजता बैठक होणार आहे. सरकारकडून गोंडगोवारी कृती समितीला बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय.